हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
पेशंट आहे का ॲम्ब्युलन्स मध्ये? ॲम्ब्युलन्स मध्ये पेशंट आहे का? नाही ना? हा, भरपूर उशीर झालेला आहे. मी आपल्या आदिवासी संघटनेच्या आदिवासी जन आक्रोश मोर्चा प्रसंगी मोर्चाला उपस्थित एकलव्य आदिवासी संघटनेचे संस्था आपले सॉरी प्रदेश कार्याध्यक्ष भगवान भाऊ सोनवणे, एकलव्य संघटनेचे ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केले, जळगाव लोकसभेचे जिल्हा अध्यक्ष एकनाथजी आहिरे, रावेर लोकसभेचे जिल्हा अध्यक्ष संजयबा सोनवणे, युवा जिल्हा अध्यक्ष संजय सोनवणे, या मोर्चाला उपस्थित असलेले प्रमुख जामनेर तालुका अध्यक्ष विलास भाऊ, चाळीसगाव तालुका अध्यक्ष दादाभाऊ, धरणगाव तालुका अध्यक्ष किरण मालचे, तसेच या एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक माजी सभापती वसंत भाऊ गायकवाड, तसेच तालुका उपाध्यक्ष या संघटनेचे या मोर्चासाठी ज्यांनी मेहनत घेतली असे एकलव्य संघटनेचे पाचोरा तालुका अध्यक्ष गणेश वाघ, तालुका उपाध्यक्ष प्रताप भिल, ईश्वर ठाकरे, युवा तालुका अध्यक्ष गणेश भिल, जळगाव तालुका अध्यक्ष मंगल सोनवणे, भडगाव तालुका अध्यक्ष कौतिकभाऊ सोनवणे कोडगाव सरपंच, तसेच युवा तालुका अध्यक्ष रवींद्र आहिरे, जिल्हा संपर्क प्रमुख रोहिदासभाऊ जाधव आणि सर्व स्टेजवर एवढे गरजेचं खाली भरपूर पदाधिकारी सर नाव जर लिहित घ्या ना तर डायरेक्ट बाकी लोक कुठे पैसे डायरेक्ट सर्व सर्व सन्माननीय तोला मोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालेला सर्व सन्माननीय आदरणीय समाज बांधव, माता भगिनी आणि या मोर्चाचं कव्हरेज घ्यायला आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, आता आपल्या या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या काय काय मागण्या, त्या मागण्यांसंदर्भात आपले जिल्हा अध्यक्ष संजीवभाऊ यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. त्यानंतर काही महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी मांडलेले. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून या मोर्चासाठी आपण आपापल्या गावामधून निघालेला आहात.
या ठिकाणी मोर्चाचा मोर्चाचं निमित्त आपल्याला सर्वांनी अधोरेखित या ठिकाणी केलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी आपण जे महाराजांनी सांगितलं की योगेशाची हत्या करण्यात आली आणि हत्या करणाऱ्या आरोपींवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर गुन्हा तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यभर जे धनगर आरक्षणाचं वावडं उठलेलं आहे त्या धनगर आरक्षणाला आरक्षणासंदर्भात गेल्या आठ दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो जी आर काढला की धनगर आणि धनगड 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 धनगर ही आदिवासी जमाता जमातीमध्ये येणारी जमात आहे पत्रकार बांधवांनो. धनगड आणि धनगर ही एनटी मध्ये येणारी गड भटकी जमात आहे. म्हणजे हे यांना ऑलरेडी धनगर समाजाला एनटी मध्ये भटक्या जमातीमध्ये बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी. परत आज रोजी ते परत ते गोपीचंद गोपीचंद पडळकर सारखं बिंडोक ते बाबासाहेबांना म्हणत की बाबासाहेबांकडनं धनगड आणि धनगर स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. अरे बाबा, बाबासाहेब किती विद्वान माणूस होते. बाबासाहेबांकडे एवढ्या डिग्र्या होत्या की एका दमात त्यांच्या डिग्र्या मोजल्या जाणार नाहीत, एवढ्या डिग्र्या त्या महामानव सूर्या सूर्यप्रज्ञा प्रज्ञा प्रज्ञा सूर्य महामानवावर त्यांच्याकडे डिग्र्या होत्या. आणि त्यांचं तुम्ही शिक्षणावर त्यांच्या स्पेलिंग मिस्टेकवर बोलतात, याच्यावरून समजायचं की आपण किती येडे आहे. हे येडे मूर्ख लोक यांच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी येणाऱ्या दोन येणाऱ्या दीड दोन महिन्यापूर्वी जे विधानसभेचं इलेक्शन आहे त्या विधानसभेच्या इलेक्शनाला तोंडावर आल्यानंतर इथल्या राज्याचे राज्यकर्ते या देशा या देशातल्या आदिवासींना या राज्यातल्या आदिवासींना भरकटवण्यासाठी, या आदिवासींची दिशाभूल करण्यासाठी या आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा जी आर या एकनाथ शिंदेंनी काढला. मित्रांनो, एकनाथ शिंदेंना काय अधिकार आहे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला पवित्र संविधान दिलं त्या पवित्र संविधानाच्या माध्यमातून संविधानाच्या अनुसूची पाच आणि सहा मध्ये कुठल्याही इतर ज्या टायमाला एकूण सत्तेचाळीस आदिवासी जमातीमध्ये जाती आहेत त्या एक सॉरी सत्तेचाळीस नाही शेहेचाळीस, एकूण शेहेचाळीस जातीपैकी सत्तेचाळीसवी जात त्या यादीमध्ये समावेश केली जाणार नाही. ज्या मागासलेला अत्यंत जंगलात, राना वनात, जल जंगल जमीन याला देव मानणारा या समाजालाच त्या समाजा त्या अनुसूचीमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट केलेला आहे. आणि असा बिंडोक मुख्यमंत्री या राज्याचा तो म्हणतो की तो धनगर आणि धनगर एकच आहे, म्हणून धनगरांना आदिवासी समाजाचं आरक्षण देण्यात येईल. हा कोणता कायदा आहे? हे किती दिशाभूल करण्याचं काम चालू आहे राज्य सरकारचा. या राज्य सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या या लोकांना बशीला ते पुढं, या आपल्या माता भगिनींना बसायला जागा करून द्या पुढं, बशीला तर बशीला, मागे उभे असलेले कार्यकर्ते बसून घ्या मित्रांनो. म्हणजे या आदिवासी समाजाची दिशाभूल करायच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची संख्या जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्र राज्यात पश्चिम महाराष्ट्रातले आमदार मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात त्यांचे निवडून निवडून येतील. त्यांचे जास्त प्रमाणात आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी खोटा जी आर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने केला आहे. परंतु या ठिकाणी राज्यातला आदिवासी हा काही साधा भोळा नाहीये. या गेल्या काल तीस तारखेला संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून इथलं राज्य सरकारचा निषेध केला, त्यांचे पुतळे जाळले. जर येणाऱ्या काळात सुद्धा हा हे राज्य सरकार, हे हे शिंदे सरकार, हे शिंदे सरकार जर वटणीवर येणार नाही तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांना घर बसवल्याशिवाय इथला आदिवासी समाज राहणार नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी आमचं भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी, शिंदे गट, कोणता उबाठा गट, पवार गट, अजित गट, हे कोणतेच गट तट कोणतेच पक्ष आमच्या कामाचे नाही मित्रांनो. हे सर्व आमचा यूज अँड you वापर करणारे लोक आहे मित्रांनो. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर शहात्तर वर्ष झाले, शहात्तर वर्षांमध्ये आमच्या समाजाचा कुठलाही काडी मात्र विकास आतापर्यंत झाला नाही मित्रांनो. या ठिकाणी पत्रकार साहेब आम्हाला लाज वाटायला लागली मोर्चे काढायला, मोर्चा आणायला. आमच्या मोर्चामध्ये वीस वर्षापासून पंच्याहत्तर वर्षापासून ज्या दिवसापासून आपल्या गायकवाडांनी ते जमिनीचं आंदोलन सुरू केलं त्या त्या डॉक्टर बाबासाहेबांपासून तर आतापर्यंत आमच्या जमिनीचे ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मागण्या घेऊन आमचा हा समाज रस्त्यावर आंदोलन करतोय. राहत्या घराखालच्या जागा आमच्या नाव करा, आमचं नाव दारिद्र्यरेषेच्या यादीत समाविष्ट करा, रेशन कार्ड द्या, जातीचे दाखले द्या, याच्यासाठीच आम्हाला आंदोलन करून करून आम्ही आमचा समाज आज मसनवट्यामध्ये जातोय आणि मेल्यावर मसनवटा सुद्धा पुरायला आमच्या नावावर आज अधोरेखित नाही साहेब. ही खंत वाटते आम्हाला, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी कधी लाज वाटते की आपण हे मोर्चे काढतो म्हणून. अरे देशाला पंच्याहत्तर वर्ष म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले तरी सुद्धा आम्हाला दफनविधी करण्यासाठी आम्हाला जागा द्या यासाठी आम्हाला मोर्चे काढावा लागतो आहे. आमचा पोटाचा पोटाची टिचभर खडगी बनण्यासाठी आम्हाला रेशन कार्ड मिळायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आम्हाला रेशन मिळेल त्याच्यावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालेल. आजही या देशातला या राज्यातला आदिवासी भिल्ल समाज मोठ्या प्रमाणात आपल्या पोटाची टिचभर खरगी बनण्यासाठी मित्रांनो ऊसतोडी सारख्या वेठबिगारी ठिकाणी जातो.
वीटभट्टी सारख्या ठिकाणी त्याला जावं लागतं. हा समाज बेरोजगार बेरोजगार आहे, यांना शिक्षणापासून वंचित असलेला दुरावलेला हा आदिवासी भिल्ल समाज आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ठरावं लागणार आहे, आमचा कोण परका कोण. या ठिकाणी एकनाथ महाराजांनी सांगितलं आपल्याला, आपल्या तालुक्यामध्ये पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात लक्ष्मण आबा भाऊ, आत्माराम भाऊ, दोन घटना घडल्या. खडकदेवड्यामध्ये येथे एक महिनापूर्वी घटना घटना घडली. योगेशच्या बाबतीत आमच्या तरुण योगेशची हत्या करण्यात आली. हत्या करून बेबनाव करून त्या ठिकाणी खोटे पुरावे जमा करून तीनशे चारची तीनशे चारची कलम दाखल करून, म्हणजे तो त्याच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा एका व्यक्तीवर दाखल करण्यात आले. पण त्याचे जे खरे मारेकरी आहेत त्यांना बाजूला करण्यात आलं. त्यांनी पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनावर राजकीय हस्तक्षेप करून राजकीय दबाव आणून ते मॅटर कुठेतरी बाजूला करण्यात आलं आणि पोलिसांवर राजकीय दबाव आणून आमच्या ज्या निरपराध लोक होते, जो योगेशचे कुटुंब होतं त्या योगेशच्या कुटुंबावर गुन्हा दाखल करून संपूर्ण कुटुंबाला महिन्याभर जेलमध्ये काढावं लागलं. आणि या तालुक्यामध्ये जर एक आदिवासी समाजाच्या मुलाचा, युवकाचा जर निर्घृण हत्या होत असेल, त्याचा खून केला जात असेल, तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार तिथपर्यंत अजून सुद्धा पोहोचलेला नाही. तिथं आजी आमदार पोहोचला नाही, माजी आमदार पोहोचला नाही, भावी आमदार पोहोचला नाही, कोणीही दंडांच्या राजकीय पक्षाचा पुढारी आमच्या योगेशच्या पीडित कुटुंबाला भेट द्यायला अजून सुद्धा गेला नाही. खंत वाटते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा. हा जातीवादीपणा, जातीवादी पक्ष, या जातीवादी राजकारण करणारे सर्व भडवे राजकारण्यांना येणाऱ्या काळामध्ये आपल्या भिल्ल समाजाला धडा शिकावा लागणार आहे. मित्रांनो, काल चार पाच दिवसापूर्वी भडगाव तालुक्यात एक घटना घडली. गुढे येथील आमचा तरुण मुलगा नदीमध्ये वाहून गेला. नदीमध्ये वाहून गेल्यानंतर तिथल्या तहसीलदारांना फोन केला, स्थानिक पोलीस पाटलाने पोलीस स्टेशनला आणि तहसीलदारांना त्या ठिकाणी तात्काळ मदत त्या त्या पुरात वाहून गेलेल्या माणसाला मिळाली नाही. चार दिवस उलटून गेली तरी जी तालुक्याला आणि जिल्ह्याला जी एक समिती असते, काय असते ते समितीला, कर्मचारी, एकही माणूस तहसीलदार सुद्धा तिथं पोहोचले नाही. काल मी त्या गावात पोहोचलो. गावात गेल्यानंतर मला त्या कुटुंब कुटुंबाला भेटल्यानंतर इतकं वाईट, एवढी खंत वाटले की जर चार दिवस होऊन जर बिलाचा माणूस पाण्यात वाहून पुरामध्ये वाहून गेला, चार दिवसापर्यंत तहसीलदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, भावी आमदारांनी चौकशी केली नाही, आजी माजी आमदारांनी एकाने सुद्धा त्याला जाऊन दुःखामध्ये भेटण्याची त्या कुटुंबाला सांत्वन करण्याची गरज त्यांना भासली नाही. मी काल ज्यावेळेस त्या गावात गेलो, गुढ्यामध्ये तिथं भेटलो, आणि गावातल्या दंडांग्या पुढाऱ्यांना माहीत झालं इथं सुधाकर वाघ आला आहे. त्यावेळेस गावातले सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक मग भेटायला आले आणि त्यांनी इतके हात केले, म्हणजे एकदम बिन लाजा धंदे धरून घेतले त्या राजकीय पुढाऱ्यांनी. आमच्या कुटुंबातला जर युवराज सोनवणे वाहून गेला, जर कुटुंबातला जर एखादी बिलातल्या कुटुंबातला युवराज सोनवणे वाहून जातो पुरामध्ये, चार दिवस झाले, चार दिवसापर्यंत गावाचा प्रमुख जो असतो तो तिथपर्यंत पोहोचत नाही, तालुक्याचाही पोहोचत, तालुक्याचा लांब तर सोडा, तालुक्यात फक्त हे फक्त जातीवादी पुढारी झाले. फक्त आदिवासींचा भिलांचा माणूस मेला, त्यांच्या घरी कोणी पोहोचत नाही. त्याच गावात एक महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी पाटील समाजाच्या एका मुलाने, एका माणसाने आत्महत्या केली, फाशी घेऊन. पाचोराचे आमदार चार वेळेस, तीन वेळेस जाऊन तिथे भेट देऊन आले आणि आमचा भिलाचा पोरगा चार दिवसापासून नदीमध्ये वाहून गेला. तिथला गावातला तो विकास पंडित पुढारी, तिथला तो टकल्या बोगस केसांचा केसरी त्याच्या डोक्यावर डुप्लिकेट टोप टोप बसवला त्याने. त्याने निरोप पाठवला विलाटीत, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. अरे भाऊ, त्या आमच्या बांधवांना त्यांनी घरा घरी बोलवलं. म्हणजे या हरामखोरांचं गरीबाचं राजकारण अजून संपलेलं नाहीये, यांचं जातीवादी राजकारण अजून सुद्धा संपलेलं नाही महाराज. या हरामखोरांच्या सर्वांच्या नांग्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्व बांधवांना ठेचायचे आहेत. यांना शर्मा वाटत नाही. आमचा मुलगा वाहून जातोय आणि तुम्ही म्हणताय माझ्या घरी गेले. आमचे बिचारे पीडित गरीब अशिक्षित लोक त्यांच्या घरी गेले भेटायला. त्यांच्या घरी भेटायल्यानंतर तो विकास पंडित काय म्हणतो, आता तुम्ही पाच पंचवीस लोक जमा करा आणि किशोर आप्पाकडे आमदाराच्या घरी भेटायला जा. अरे ही कोणती शोकांतिका काय, ही कोणती पद्धत आहे? माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही घ्या ही बातमी लावा. या शर्मा वाटल्या आणि या हरामखोर लोकप्रतिनिधींना, तो माजी जिल्हा परिषद सदस्य तो विकास पंडित आणि या किशोर पाटलाकडे जा, किशोर पाटलाच्या पाया पडा. म्हणजे किशोर पाटलाकडे ते गेले म्हणजे लगेच किशोर पाटलाकडे गेल्यानंतर त्याला आनंद होईल, अरे बिल मराकडे बरंच आहे, टाका त्याचा रुमाल, ते टाका ते सगळ्या म्हणलं लगेच रुमाल, लगेच परवेश. ही नीती का तुमची? अरे आमचा माणूस मेलाय, त्या माणसाला पीडित कुटुंबाच्या घरी त्याच्या दुःखावर सात्वनासाठी जावं लागतं आमदाराला, गावातल्या लोकप्रतिनिधींना. या ठिकाणी आमचा तरुण मेला तरी त्यांच्या घरी तुम्ही भेटायला जात नाही. वरून तुम्ही सांगता की तुम्ही किशोर आप्पाकडे जा, मग किशोर आप्पा लाईन लाईन तुमच्या आली म्हणजे आम्हाला पाण्यात वाहून द्या, पाण्यात पुरामध्ये वाहून जाण्याची लाईन लावताय तुम्ही? या आपल्या सर्व तरुण पोरांनी ही गोष्टी लक्षात घेतली पाहिजे. या जातीवादी गावगुंड हे आमदार पुढारी झालेत, हेच गावगुंड, हे गुंड आहे, हे लोकप्रतिनिधी नाहीये, हे लोकप्रतिनिधित्व करण्याचे लायकीचे नाहीये, हे गुंड पोसारे गावगुंड पुढारी आहे सर्वे. यांना येणाऱ्या काळामध्ये बिलाटींमध्ये आपल्याला घुसू द्यायचं नाहीये. कुलप लावा बिलाट्यांना निवडणुकांमध्ये. दीड दोन महिन्यात बिलाटे आता निवडणूक आहेत, हे सरे मुंबईचे मुक्का मोकार पांढरपेशी अवलादी दोन महिन्यानंतर दीड महिन्यानंतर आपल्या बिलाटीमध्ये येतील मतदान मागायला. त्यावेळेस यांना बिलाटीमध्ये घुसू नका देऊ तुम्ही.
याचा जा विचारा, दोन महिन्यापासून आमचा योगेश मेला, त्याच्या दारावर गेला का तो? आणि त्या गुन्ह्यातला आरोपी खडक देवड्या खडक देवड्यातल्या प्रकरणातल्या गुन्ह्यातला आरोपी सुटून आला, त्याच्या घरी सर्व पुढारी सत्कार करायला गेले. पण आमचा योगेश मेला, त्याच्या दारावर सांत्वन करण्यासाठी एकही पाचोऱ्याचा पुढारी गेला नाही. वाईट वाटतं आम्हाला. आणि आमचे काही भडवे पुढारी समाजातले काही समाजद्रष्टे बसून हे त्यांचं चाटुगिरी करतात, त्यांच्या पुढे पुढे करतात, त्यांच्या गाडीत बसून एकलव्याचे फोटो वाटत फिरतात बिलाटीमध्ये. जो बी एकलव्यना फोटोवर कोणी आप्पा रहो टप्पा रहो फोटो लेसन उना तटच टप्पा असतात तुम्ही डायरेक्ट. लायकी आहे का? किशोर पाटलाला दोन पंचवार्षिक पासून दहा वर्षापासून या तालुक्यातला पाचोरा भडगाव तालुक्यातला आदिवासी समाज एक गठ्ठा मतदान करून निवडून देतोय. पण एक गठ्ठा मतदान केल्यानंतर या किशोर आप्पांनी काय विकासाची भूमिका निभवली आमच्या भिल्ल समाजाची? किती बिलाट्यांमध्ये विकास काम केले या किशोर आप्पाने. आता साडी वाटतो, फोटो वाटतो, चोरी वाटतो, लुंगी वाटतो. अरे हे धंदे बंद कर ना. दहा वर्ष जर चांगले काम केले असते आमच्यासारख्या आम्ही काय तीन पाट कार्यकर्ते नाहीत, आम्ही वर्गणीवाले भीकमांगे कार्यकर्ते नाहीत, आम्ही स्वाभिमानाने चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही या समाजाचं स्वाभिमानाने पुढारी करतो. ही एकलव्य आदिवासी संघटना स्वाभिमानांची स्वाभिमानांची संघटना आहे. हे स्वाभिमानाची स्वाभिमानी चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही टक्केवारीवर काम करणारे कार्यकर्ते नाहीत. आम्ही पदरमोड समाजाच्या वर्गणी करून हा वर्ग या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आम्ही कोणत्या भडव्याकडून वर्गणी मागितली नाही, कुठल्याच काहीच पक्षाशी काहीच संबंध नाही आमचा. अडीच तीन लाख रुपयाची थोडीफार झाली म्हणे, अडीच तीन लाख रुपयाची बरं याद करते ना हा म्हणजे आमचा योगेश आमच्या तरुण मुलाचा घातपात झाला आणि ते मॅटर दाबण्यासाठी अडीच लाख रुपयाची चिरीमिरी, दोन टप्प्यात, एक दीड टप्प्यात दीड लाखाची तोडी, नंतर किती एक लाखाची तोडी. अरे म्हणजे कायदा सुव्यवस्था काहीच नाहीये. गणगे साहेब, आम्ही तुमचा आदर करतो. पाचोरा पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचा मी रिस्पेक्ट करतो, सन्मान करतो. पण जो तोडी पाणी करत असेल, पैसे खात असेल आणि आमच्या समाजाचा वेठीस धरून आमच्या लोकांना जेलमध्ये घालत असेल, अशा भाडकाऊ अधिकाऱ्याला आम्ही घरी पाठवलं शहरात. आम्ही मग तो कोणी का बादशाह असे ना, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आडवा येईल त्याला आडवा पाडण्याची हिंमत या आदिवासींमध्ये, आदिवासींच्या कार्यकर्त्यांमध्ये. आम्हाला आयडिया करा समजू नको. C R P C, I P C, human right. पहिले या ठिकाणी सोमनशीने हा आगाऊपणा केला होता, त्या सोमनजीला घरचा वाट घरचा रस्ता दाखवला होता आम्ही गणगे साहेब. असं समजू नका आम्ही आदिवासी साधे भोळे आहेत, आम्हाला समजत नाही म्हणून आम्ही येडे नाही आहात. आम्हाला सर्व कायदा करतो, आम्ही बोलत नाही, याचा अर्थ आम्ही येडे नाही आहेत. आम्ही शांत आहोत म्हणून ठीक आहोत. आम्ही ज्या दिवशी चौताळलो ना, पाहिलं ना तुम्ही इंगा खडक देवड्याचा, या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये कायद्याचं कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये या गुंडगिरी लोकप्रतिनिधी भाडकाऊ पुढाऱ्यांचं राज्य झालेलं आहे. जामनेर सारख्या शहरामध्ये या जिल्ह्याचे या राज्याचे संकटमोचक म्हणणारे गिरीश महाजन यांनी सुद्धा आमच्या समाजाला वेठीस धरलं. काही दहा पाच पंचवीस पोरांनी गावगुंड पुरा गावगुंड पुढारींनी गावगुंड गावगुंड पोरांनी काही गाड्या फोडली, पोलीस कर्मचाऱ्यांना मारली, कायदा सुव्यवस्था हातात घेतली. त्याचं आम्ही समर्थन नाही करत. त्यांनी चुकीचं केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण त्यांना जेलमध्ये टाका. तुमच्या बाजूने आम्ही आहोत पोलीस प्रशासनाचे. पण जे लोक आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत खरे, त्यांनाच तुम्ही आरोपी करा. पण ज्यांचा त्या गुन्ह्याशी काही घेणं देणं नाही अशा समाजाला पूर्ण संपूर्ण जामनेर तालुक्यातला आदिवासी भिल्ल समाजाला वेठीस धरलं. जामनेर तालुक्यात ज्यावेळेस ही दंगल झाली त्या त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जामनेर तालुक्यातल्या खेड्यामध्ये जाऊन, ग्रामीण भागातल्या बिलाटींमध्ये जाऊन जिथं भिल दिसले त्याला उचल जेलमध्ये टाक, भिल दिसला की उचल जेलमध्ये टाक. शहरात बी भिल नाही, ग्रामीण भागात बी भिल नाही. संपूर्ण समाज हा अस्तव्यस्त आणि पूर्ण घरदार सोडून बाहेर पडला. दोन तीन महिने हा समाज गावात नव्हता, गाव कुशात नव्हता, घरी गेला होता. पोलीस येतील आपल्यावर गुन्हे दाखल करून म्हणून हा समाज पूर्ण इकडे तिकडे नातेवाईकांकडे राहत होता. मग या ठिकाणी या राज्याचे संकटमोचक यांना कळवलं नाही का की या, या ठिकाणी फक्त गरीब ज्या गुन्हेगारांनी गुन्हा केला असेल त्यांना जेलमध्ये टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांना जेलमध्ये करा, पण निरापराध लोकांना जेलमध्ये टाकू नका. परंतु त्याच्यात राजकीय षडयंत्र आहे. येणाऱ्या दीड दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये निवडणुका येत आहेत आणि निवडणुका आल्यानंतर विधानसभा मध्ये विधानसभेच्या इलेक्शनमध्ये या आदिवासी भिल्ल समाजावर माझा वचक राहायला पाहिजे, माझा दरारा राहायला पाहिजे. तुम्हीच गुन्हे दाखल करायचे आणि तुम्हीच त्यांचा जामीन करायचा, ही कोणती भडवेगिरी आहे? तुम्ही तुम्ही राज्याचे संकटमोचक आहे ना, पहिलेच तुम्ही गुन्हे दाखल करू नका, त्यांना त्यांना जेलमध्ये टाकू नका. हा, ज्यांनी खरोखर गुन्हा दाखल केला, ज्यांनी गुन्हे घडवले असतील त्यांना गुन्हेगार ठरवा, त्यांना जेलमध्ये टाका, त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार नाही, आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
मित्रांनो, येणाऱ्या काळ आपल्यासाठी अत्यंत भयानक आहे. या राजकीय पुढाऱ्यांना इथल्या कोणत्याही पक्षाचा आमदार राहू दे, माजी आमदार माजी राहू दे, आजी राहू दे, यांना आमच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त निवडणुका निवडणुकांमध्ये फक्त मतदानाचं बटन दाबण्यासाठी फक्त या भिल्ल समाजाचा वापर केला जातो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांना दाखवून द्यायचं आहे, ठरवायचं आहे आपण कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं. आपल्याला बाबासाहेबांनी खूप मोठी ताकद दिली मित्रांनो, त्या ताकदीचा वापर आम्ही योग्य केला, योग्य केला आतापर्यंत. आम्हाला वाटायला वाटत होतं या मतदारसंघामध्ये आमचा विकास करणाऱ्या माणसाला दोन पंचवार्षिक आम्ही एक एक गठ्ठा मतदान करून निवडून दिलं. पण येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमच्या आमच्या मताचा कोण आहे, आमचा मित्र कोण आहे, शत्रू कोण आहे या आम्हाला ओळखावं लागणार आहे आणि या भविष्यात आमचा निर्णय योग्य घ्यावा लागणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही प्रांत साहेब असतील तर त्यांची काय या संदर्भात निवेदनासंदर्भात त्यांची काय डिमांड आहे याच्यावर आम्ही चर्चा करणार आहोत. या निवेदनामधल्या ज्या मागण्या आहेत याच्यात अशा तीनशे दोन गुन्हा तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल जाण्यासाठी भाऊ एक पुरवणी जबाब घेतला जाईल साहेब, बरोबर आहे काय? त्या पुरवणी जबाबामध्ये जो पहिला फिर्यादी फिर्यादी आहे त्या फिर्यादीचे पुराणी पुरवणी जबाब घेऊन पुढील गुन्हे दाखल करून संबंधित आरोपींना आरोपींवर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी पोलीस प्रशासनाला आणि प्रांत साहेबांना आमची विनंती असणार आहे. तसेच भडगाव तालुक्यातील जे पुरामध्ये वाहून गेलेला आहे आमचा भिल्ल, त्या कुटुंबाला सुद्धा आर्थिक मदत मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर अशा बऱ्याच आठ दहा मागण्या आहेत, त्याच्यावर आम्ही तहसीलदार आणि सॉरी प्रांत साहेबांशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी काही घरकुला संदर्भात मागण्या आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण प्रांत साहेबांशी चर्चा करणार आहोत आणि त्या चर्चानंतर आता काय मार्ग निघेल पाहू आपण. याच्या मागून जर ठोस मार्ग निघत असेल तर या ठिकाणी आपलं आंदोलन स्थगित करणार आहे गणगे साहेब आपण. याच्यात जर सविस्तर चर्चा होऊन जर मार्ग निघत नसेल तर हा आमचं आंदोलन असंच पुढे चालू ठेवणार आहोत. आहेत का प्रांत साहेब?